नमस्कार मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की जिल्हा परिषद भरती दोन हजार तेवीस संदर्भात आजची सर्वात मोठी अपडेट असणार आहे. संपूर्ण माहिती पाहणार आहोत, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, संपूर्ण माहिती कळेल. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनललाही सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, झेडपी संदर्भात काय आजची मोठी अपडेट आहे ती आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण अपडेट पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता, रखडलेल्या जिल्हा परिषद कर्मचारी भरतीला अखेर मुहूर्त. बातमी जर आपण पाहिली तर ही बातमी आहे रत्नागिरी झेडपीची. ठीक आहे, रत्नागिरी झेडपीमध्ये ही बातमी या ठिकाणी आलेली आहे. पाहू शकता, ग्रामसेवकाच्या एकशे पंच्याऐंशी जागांसाठी तब्बल एक्केचाळीस हजार एकशे पंचेचाळीस अर्ज. तर बघा, सर्वाधिक अर्ज या ठिकाणी ग्रामसेवक या पदासाठी आलेले आहेत. जर आपण पाहिलं तर बघा, गेल्या अनेक महिन्यांपासून झेडपीची जी काही भर भरती प्रक्रिया होती ती त्या ठिकाणी अडकलेली होती. आता जर आपण पाहिलं तर ग्रामसेवक असेल, आरोग्यसेवक असेल, आरोग्यसेविका असेल, फवारणी कर्मचारी असेल, या पदांसाठीचे जे काही वेळापत्रक आहे ते जाहीर करण्यात आलेले आहे. हळूहळू सर्वच झेडपींवर ते जे काही वेळापत्रक आहे ते टाकण्यात येत आहे. यामध्ये जर आपण पाहिले तर बघा, दहा जूननंतर तुमच्या त्या ठिकाणी परीक्षा सुरू होणार आहे आणि जवळपास एकवीस जूनपर्यंत त्या परीक्षा त्या ठिकाणी चालणार आहेत. मग त्यामध्ये आरोग्यसेवक आहे, आरोग्य फवारणी कर्मचारी आहे, आरोग्यसेविका आणि ग्रामसेवक या पदांचा त्या ठिकाणी समावेश आपल्याला पाहायला मिळतोय. यामध्ये आपण जर पाहिले तर रत्नागिरी झेडपीमध्ये एकशे पंच्याऐंशी जागांसाठी तब्बल एक्केचाळीस हजार एकशे पंचेचाळीस सर्वाधिक अर्ज या ठिकाणी प्राप्त झाले आहेत. त्यानंतर बघा, झेडपीच्या तीन व चारच्या जे काही वर्ग तीन व चारच्या भरती प्रक्रिया सहा महिन्यांपूर्वी सुरू झाली होती. यामध्ये विविध संवर्गांच्या सातशे जागांसाठी या ठिकाणी रिक्त जागा ज्या आहेत त्या भरल्या जाणार होत्या, त्यासाठी भरती प्रक्रिया होती. यापैकी अनेक जागांसाठी लेखी परीक्षाही घेण्यात आली होती. मात्र मध्यंतरी यातील काही संवर्गातील पदांसाठी भरतीवर आक्षेप घेत काही उमेदवार न्यायालयात गेले होते. विशेषतः ग्रामसेवक या पदासाठी न्यायालयात गेले होते. हा विषय न्यायालयाने निकाली काळात भरती करण्याचे आदेश दिले, परंतु त्याच दरम्यान लोकसभा निवडणूक आल्याने ही भरती प्रक्रिया अडकली. निवडणुकीची आचारसंहिता संपल्यानंतर आता ही भरती प्रक्रिया होणार आहे. जिल्हा परिषदेच्या गट क संवर्गांच्या अठरा पदांच्या सातशे पंधरा जागांसाठी सत्तर हजार सहाशे आठ उमेदवारांनी अर्ज केले आहेत. टोटल किती अर्ज आले तर जर आपण पाहिले तर बघा, सातशे पंधरा जागा या ठिकाणी होत्या, त्यापैकी सत्तर हजार सहाशे आठ उमेदवारांनी अर्ज केलेले आहेत. यात ग्रामसेवक पदासाठी सर्वाधिक अर्ज म्हणजेच एक्केचाळीस हजार एकशे पंचेचाळीस अर्ज जे आहेत ते आलेले होते. त्यानंतर तीन ऑक्टोबरपासून या ठिकाणी या ज्या काही परीक्षा आहेत त्या त्या सुरू झाल्या होत्या. फक्त ग्रामसेवक पदासाठीची जे काही परीक्षा आहेत त्या निश्चित झालेली नव्हती. जिल्हा परिषदेच्या नोकर भरतीसाठी आपण जर पाहिले तर बघा, मुदती अखेर सत्तर हजार सहाशे आठ उमेदवारांनी अर्ज दाखल केले होते. आरोग्यसेवक दोन पदांसाठी चौसष्ट हजार अर्ज जे आहेत ते त्या ठिकाणी आलेले होते. त्यानंतर पुढे जर आपण पाहिले तर बघा, आरोग्य परिचारिकांच्या भरतीसाठी दोनशे सत्तावीस जागांसाठी नऊशे बत्तीस अर्ज आलेले आहेत. तर आरोग्यसेवक बावीस जागांसाठी चार हजार आठशे पंधरा अर्ज प्राप्त झालेले आहेत. आरोग्यसेवक पुरुष हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी यांच्या बावन्न जागांसाठी एक हजार पन्नास अर्ज आलेले होते. औषध निर्माण अधिकाऱ्यांच्या भरतीसाठी चौतीस जागांसाठी चार हजार एकशे नव्याण्णव अर्ज प्राप्त झाले होते. आता बघा, ज्या उमेदवारांनी ज रत्नागिरी झेडपीमध्ये अर्ज दाखल केलेले आहेत त्या उमेदवारांना या ठिकाणी महत्त्वाची माहिती प्राप्त होत आहे. आरोग्यसेवकसाठी किती अर्ज आलेले आहेत, औषध निर्माण अधिकारीसाठी किती आलेले आहेत, त्याचबरोबर ग्रामसेवकसाठी किती अर्ज आलेले आहेत, म्हणजे जेणेकरून तुम्हाला त्या ठिकाणी कॉम्पिटिशन किती आहे ते तुम्हाला कळणार आहे. त्यानंतर पुढे जर आपण पाहिले तर बघा, वरिष्ठ सहाय्यक लिपिकसाठी एक जागेसाठी दोनशे नव्याण्णव अर्ज आले होते. पशुधन पशुधन पर्यवेक्षक बेचाळीस जागांसाठी एक हजार दोनशे शहाऐंशी अर्ज प्राप्त झाले आहेत. कनिष्ठ आरेखक दोन जागांसाठी एकसष्ट अर्ज त्या ठिकाणी आलेले आहेत. ही जी काही माहिती आहे ती रत्नागिरी झेडपीची आहे. यामधून जर आपण पाहिले तर बघा शुल्कापोटी सहा कोटी रुपये या ठिकाणी जमा झालेले आहेत. आता प्रश्न अशा पद्धतीचा उपस्थित होतो, या ज्या काही भरती प्रक्रिया होणार आहेत या स सगळ्या काही ज्या ठिकाणी पेसा कायदा लागू नये त्या परीक्षा जाहीर झालेल्या आहेत, परंतु ज्या ठिकाणी पेसा कायदा लागू आहे त्या जिल्ह्यांच्या परीक्षेच्या परीक्षा देखील घेतल्या जाव्यात अशी मागणी या ठिकाणी केली जात आहे. तुम्हाला काय वाटतंय, ज्या ठिकाणी पेसा क्षेत्र आहे, ज्या ठिकाणी पेसा कायदा लागू आहे त्या देखील जिल्ह्यांच्या भरती प्रक्रिया झाल्या पाहिजेत का? कमेंट बॉक्समध्ये तुम्ही लिहून पाठवायचे तुम्ही कोणत्या जिल्ह्यासाठी अर्ज केले आहेत. एकूण तेरा जिल्हे पेसा क्षेत्रात त्या ठिकाणी येत असतात. अपेक्षा आहे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीची नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.